हॅलो वणीकर्स, नमस्कार मित्रांनो, श्री शिवाय नमस्तुभ्यम. राजाभाऊ जयस्वाल आणि श्रद्धा जयस्वाल यांच्या स्मृतीमध्ये यावर्षी कावड यात्रा निघणार आहे. त्याकरिता ही सगळी मंडळी इथं जमली होती. आपण यांचे विचार ऐकून घेऊ की यांनी काय संकल्प केला आहे. सर, तुमचा काय संकल्प आहे यावर्षी?
खरं तर वणी हे शहर आध्यात्मिक आणि धार्मिक क्षेत्रात नेहमी अग्रेसर असणारं शहर आहे. या शहराची परंपरा आहे, वारसा आहे. अशा शहरात मागच्या वर्षी पंडित प्रदीपजी मिश्रा यांचं शिव कथा पुरायण आयोजित करून राजा जयस्वाल यांनी पुढाकार देऊन त्यांची धर्मपत्नी श्रद्धा जयस्वाल आणि त्यांची काशी त्यांच्या मुलीच्या नावानं खूप मोठं शिवपुराण आयोजित केलं. हे धार्मिक परंपरा त्यांनी वाढवली आणि मागच्या वर्षीपासून कावड यात्रेचा सुरुवात त्यांनी प्रमुख भूमिका घेऊन प्रमुख अग्रेसर होऊन त्यांनी सुरुवात केली. म्हणून आज दुर्दैवाने राजा जयस्वाल, त्यांची धर्मपत्नी एका अपघातात, हेलिकॉप्टरला मरण पावले. त्यांच्या स्मरणार्थ म्हणता येत नाही, परंतु त्यांनी पुढाकार आयोजन केलेलं हे अगदी पहिल्यांदा असताना स्मरणार्थ, मागच्या वर्षी ते त्यांच्या असताना त्यांच्या पुढाकार आयोजित केलेलं कावड यात्रा हे परंपरा अखंडित होऊ नये, खंडित होऊ नये, अखंडपणे सुरू राहिला पाहिजे. म्हणून आयोजन समिती, कावड यात्रा जी समिती आहे त्या समितीचे अध्यक्ष नाही, विश्वस्त नाही, सर्व शहरवासी त्या समितीचे सर्व सदस्य सर्वांच्या प्रयत्नाने आणि पुढाकारानं ही यात्रा एक धार्मिक परंपरेला अनुसरून सुंदर पद्धतीने होईल. तर आपण सर्वजण शिवभक्त आहोत, भोले शंकरजी ते आपण श्रद्धाळू आहे आणि म्हणून श्रावण महिन्याच्या जे पावित्र्य राहून 6 ऑगस्टला जे कावड यात्रा वणी शहरातून जैताई माता मंदिरापासून सुरू रंगनाथ मंदिरात वणी शहरातून करते आणि आपण शिरपूर येथे पोहोचणार आहे. अशा आयोजनाबद्दल मी सर्व आयोजकांचं, त्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला आणि आज जर ते आपल्या हयात नसले तरी राजकुमार जयस्वाल आणि श्रद्धा जयस्वाल यांनी जे या शहराला जे धार्मिक परंपरा लाभवली त्यांच्या सर्व माध्यमातून निश्चितपणे या शहरासाठी चांगली देण दिली असे मानतो आणि परंपरा सतत अखंडितपणे चालू राहील असं मी मानतो. खूप खूप धन्यवाद.
नरेंद्र भाऊ, तुमचा काय संकल्प आहे या कावड यात्रेसाठी?
कावड यात्रेनिमित्त आज या ठिकाणी जी कावड यात्रा समितीकडून जी सभा आयोजित करण्यात आली होती त्या सभेला वणीतील सर्व गणमान्य नागरिक उपस्थित होते आणि विशेष म्हणजे ही कावड यात्रा जी आहे ही सर्व वणीकरांची कावड यात्रा आहे. ही कुण्या पक्षाची कावड यात्रा नाही आहे, कुण्या संघटनेची कावड यात्रा नाही आहे, तर ही कावड यात्रा संपूर्ण वणीकरची आहे. या कावड यात्रेनिमित्त साधारण संकल्प जो राहील तो वणीकर जनतेला सुखशांती, समृद्धी, धन, आरोग्य, संपदा आणि वणीचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतात नेहमी चमकत राहिलं पाहिजे, अशी संकल्पना या कावड यात्रेनिमित्त राहील. कारण भोलेनाथ जे देवाधिदेव महादेव आहे आणि त्यांची जो कोणी सच्च्या मनानं भक्ती करतो त्याला महादेव नक्कीच या ठिकाणी आपण प्रसन्न होते म्हणू शकतो आणि त्याच्या मनोकामना पूर्ण करतात. कारण आपण नेहमी पाहतो, ज्यावेळेस आपण संकटात असतो त्यावेळेस आपल्या मुखावर सगळ्यात पहिले जर कोणतं नाव येते तर ओम नम शिवाय म्हणून आपल्या मुखावर नाव येते. म्हणजे आपण संकटाच्या वेळी ज्यावेळेस भोलेनाथांचं आठवण करतो, तसंच आपण वर्षभर जर भोलेनाथाचं आठवण करत राहिलो, त्यांच्या नावाचा जप करत राहिलो तर आपल्यावर येणारं संकट सुद्धा टळू शकते. असंच वणीकरांवर येणारं संकट नेहमी टळलं पाहिजे आणि वणीमध्ये सुखशांती समृद्धी राहिली पाहिजे, असा संकल्प या कावड यात्रेनिमित्त आम्ही या ठिकाणी करतो.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी कावड यात्राचं नियोजन आणि आयोजन मोठ्या प्रमाणात आहे. या कावड यात्रामध्ये वणीतील सर्व शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावे. वणी ही साहित्यिक आणि धार्मिक वारसा आहे आणि वणीतील जनता ही प्रत्येक कार्यक्रमाला सहभागी होतात, सहकार्य करतात. म्हणून या कावड यात्रामध्ये या समितीच्या वतीने आपण सर्व उपस्थित राहावं हीच या समितीच्या वतीने मी विनंती करतो.
जी, निश्चित तौर पर जो कांवड़ यात्रा समिति द्वारा इस साल भी हमारे राजा भैया जायसवाल जी जो स्वर्गलोक प्राप्त हुए हैं, उनकी पत्नी और उनकी प्यारी बेटी, उनके स्मृति में और उनकी संकल्पना को आगे बढ़ाते हुए जो कांवड़ यात्रा समिति द्वारा कांवड़ यात्रा निकाली जा रही है, आज उसके लिए यह सभा आयोजन की गई थी और उसमें जो समिति द्वारा मुझे सेवा करने का दायित्व दिया गया, तो उसके लिए मैं सभी का बहुत बहुत पहले धन्यवाद करता हूँ। और मेरी ओर से इस कांवड़ यात्रा समिति द्वारा जब कहा गया कि आपको एक झांकी जो उज्जैन से आ रही है, एक बहुत बड़ा संच आ रहा है उज्जैन से, महाकाल की नगरी से, तो उसके लिए उन्होंने मुझसे जो योगदान मांगा, मैं निश्चित तौर पर उस योगदान को पूरा करूंगा। और पिछली बार की तरह इस साल भी थोड़े बड़े पैमाने पर मंदिर में जो हमारा वृंदावन है, वहाँ पर सभी के अल्पोपहार की हमने व्यवस्था की है। सभी के वहाँ पर सभी के लिए हमने अच्छे से अच्छा आयोजन किया है। महिलाओं के लिए व पुरुषों के लिए वहाँ पर शौचालय की व्यवस्था भी हमने की है। तो मैं आशा करता हूँ कि इस साल भी कांवड़ यात्रा को इन सभी योगदानों द्वारा हम लोग सफल बनाएंगे।
व्यवसायाने सुरू केली, अतिशय एक धार्मिक परंपरा सुरुवात केली. शेवट एखादं कोणतं महान कार्य होत असताना या वणीतून सुरू झालं. कावड यात्रा यापूर्वी उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये, बाकी ठिकाणी मोठ्या प्रमाणात कावड यात्रा चालत होती, परंतु त्याची सुरुवात राजाबाई जयस्वाल, स्वर्गीय राजाबाई जयस्वाल या पत्नीने सुरुवात केली, परंतु आता दुःखद त्यांचं निधन झालं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जी आयोजन समिती आहे, शैलेशजी ढोके व सर्व सर्व समाजातील सर्व राजकीय सर्व नेते एकत्र येऊन ही कावड यात्राला एकत्र करून यावर्षी त्या कावड यात्रा सुरू झाली पाहिजे, त्या एक परंपरा कायम राहिली पाहिजे. तर त्या माध्यमातून सर्व आज एक सभा झाली, सभेमध्ये सर्वांनी आपापले योगदान दिलं. योगदानाच्या माध्यमातून एखादं कार्य जर करत असताना सर्व एकत्र जर आलं ते कार्य चांगलं होते, सर्व जाती धर्माचे लोक येते. शेवट शिव भोलेशंकर सर्वांनाच नेहमी भोलाशंकर म्हटल्यानंतर सर्वांनाच आपण भक्ती केली तर लवकर आपल्यावर फिदा होते, जर लवकर पावतात. तसेच आपले देवाधिदेव महादेव याबद्दल जे लोकांच्या मनात, आमच्या मनात, सर्व आमच्या धार्मिक लोकांच्या मनात जे आहे ते एक सर्वात जे शक्ती आहे ती शक्ती त्या माध्यमातून आपण एकत्र येऊन आपण काम करतो व भोलेशंकराची आराधना करते तर त्याला त्याचा लवकर एक चांगलं कार्य वाईट कर्मापासून रोखल्या जाते किंवा त्याचे चांगलं कार्य दिवसभर त्याला वेगळी ऊर्जा मिळते. तर म्हणून हे आराधना केली पाहिजे न सर्व जाती धर्माचे लोक तरी येऊन एकत्र येऊन जे उत्सव होत असेल त्या मोठा उत्सव म्हणाला पाहिजे. माझ्यातर्फे आज मुन्ना महाराज म्हटले का टिळक चौकात एक महाप्रसादाची व्यवस्था केली पाहिजे, तर माझ्यातर्फे सर्व सर्व शिवभक्तांना टिळक चौकात महाप्रसादाची व्यवस्था मी केली आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा. पण सर्वांनी मी आवाहन करतो, वणी तालुक्यातील सर्व वणी ग्रामीण, वणी, मारेगाव, झरी तालुक्यातील लोकांनी ह्या कावड यात्रा सहभाग घ्यावा व एक उत्सव म्हणून मनवावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय भोले.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. राजा भैया ने शुरू की हुई कावड़ यात्रा अब हम हर साल करने वाले हैं, हमने संकल्प कर लिया है. और इस कावड़ यात्रा की विशेषता है कि इसमें कोई भी अध्यक्ष नहीं है, कोई भी सचिव नहीं है, पूरा गांव इसमें सदस्य है. और यह जो यात्रा है ये नॉन पॉलिटिकल यात्रा है, इसमें सभी पक्ष के लोग हमारे साथ में आए, ये बहुत खुशी की बात है. एक बात और आपसे बताना चाहता हूँ कि जो भी कावड़ अच्छे से सजा कर लाएंगी, महिलाएं हो, पुरुष हो, जो भी हो, अच्छे से अच्छा सजा कर लाइए, क्योंकि समिति की तरफ से शिरपुर गढ़ में हम 3 इनाम देने वाले, बख्शिश देने वाले हैं. इसलिए अच्छे से अच्छी कावड़ सजाइए. और आप सब लोगों से हम निवेदन करते हैं कि जितने ज़्यादा से ज़्यादा संख्या में आप लोग आ सकते, शिव भक्त आ सकते, उतने शामिल होइए. समय का ध्यान रखिए. जैताई मंदिर में आपको सुबह 7 बजे ही आ जाना है. यहाँ से हम धूमधाम के साथ में, पूरे भक्तिमय वातावरण के साथ में निकलेंगे शिरपुर गढ़ के लिए और वहाँ पर शिवजी को गंगा जल चढ़ाएंगे कावड़ के द्वारा. पार्वती पते हर बोला, हर हर.
से मैं नमन करता हूं कि ज्यादा से ज्यादा कावड़ यात्रा, कावड़ लेके चलिए और जल चढ़ाने का महत्व है, सब लोग कावड़ लेके जल चढ़ाइए और आप लोग का सहयोग से ही ये हमारा कार्यक्रम सफल होगा. आप लोग से विनंती है, सब लोग ज्यादा से ज्यादा आइए. नमस्कार, श्री शिवाय नमस्तुभ्यम.